राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नंदुबार शाखेच्या वतीनं बोगस दिव्यांग कर्मचारी यांच्यावर कारवाई होत नसल्याने दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारीलयीसमोर बेमुदत उपोषणला बसण्याचे निवेदन माननीय मित्ताली शेट्टी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले यावेळी दिव्यांग महासभेचे पदाधिकारी श्री शिवाजी मोरे राज्याध्यक्ष श्री भाऊ कुंवर जिल्हा अध्यक्ष श्री मंगेश वाघमारे श्री कुंवरसिंग पराडके जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद शिंदे जिल्हा सरचिटणीस यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडमांना आज कुपोषणाबाबत निवेदन दिलेलं आहे कुपोषण का करावं लागतं आहे बोगस दिव्यांग जे आहेत त्यांच्या चौकशी होत नाही आहे अशा दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांच्या चिकस स्टाईल त्या त्यांच्या ॲक्सेस ॲक्सेस ॲडिट झालं पाहिजे नंतर कलम सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीसनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांचा पाच टक्के निधी वाटप करण्यात येत नाही तो वाटप करणं बंधनकारक आहे जे अधिकारी वाटप करत नाही अशांवर दंडात्मक कार्यवाही ही झाली पाहिजे दफ्तर दिव्यांगाची कारवाई झाली पाहिजे त्याच्यानंतर केंद्रीय कायदा एकोणासशे दोन हजार सोळा याची अंमलबजावणी दिसून येत नाही आहे बहुतेक अधिकाऱ्यांना दोन हजार सोळाचा दिव्यांग कायदा काय आहे तो माहीत नसल्यामुळे याच्यावर कार्यशाळा लावली गेली पाहिजे त्याच्यानंतर तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत रात्रीचा निवारा दिव्यांगांसाठी उभारला गेला पाहिजे त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय आमदारांना आमच्यासाठी निधी मिळतो आमदार खासदारांनी तीस लाख रुपये दरवर्षी खर्च करणे बंधनकारक असताना हा खर्च होताना दिसत नाही आहे आणि तो कशासाठी खर्च केला ते आम्हाला कळवलं गेलं नाही किंवा ते झालं पाहिजे हा तीस लाख खर्च करणं आवश्यक आहे त्याच्यानंतर शासकीय निम शासकीय इमारतींचे चढउतारची जी अडचणी आहे त्या या लक्षात घेतल्या गेल्या गे पाहिजेत दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी तयार गाळे व दोनशे स्क्वेअर फूट जागा देणं बंधनकारक आहे तरी या विविध मागण्यांसाठी या आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या एकोणावीस तारखेला एकोणावीस एक दोन हजार सव्वीसला आमचं आंदोलन होणार आहे उपोषण होणार आहे तरी सर्व यांनी लक्षात घेऊन हे करावं त्याच्यानंतर या आंदोलनासाठी जिल्ह्यातून दिव्यांग बांधवाने जस, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं कारण हे हो, आमच्या अडचणी आमच्या मागण्यांवर आंदोलन आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती सर्व दिव्यांगबांधव नमस्कार